दादाराव पाटील शिंदे शेनीकर यांचे निधन. आज सकाळी 11 वाजता शेनी, तालुका अर्धापूर येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अर्धापूर मीडिया नेटवर्क प्रतिनिधी. तालुक्यातील महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व शेनी गावाचे सरपंच प्रतिनिधी दादाराव विठ्ठलराव पाटील शिंदे, वय 70, यांचे दिनांक 3 जून मंगळवारी रात्री 11 वाजता आजाराने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर दिनांक 4 जून रोजी बुधवारी सकाळी 11 वाजता शेनी, तालुका अर्धापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनाने गावात शोककळा पसरली आहे. दादाराव पाटील शिंदे यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, एक मुलगी, भाऊ, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. ते शेनी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन माधवराव पाटील शिंदे यांचे मोठे भाऊ होते. तसेच प्रसिद्ध पहिलवान संतोष दादाराव पाटील शिंदे यांचे वडील होते. तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दादाराव पाटील शिंदे यांना मीडिया नेटवर्क परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.